श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंदिरात पुजाऱ्यांकडून आशीर्वाद स्वरूप मिळालेला हार फुलाचे काय करावे, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अनेकदा आपण मंदिरात जातो तेव्हा नकळत आपल्याला मंदिरातील पुजारी आशीर्वाद म्हणून फुले, हार किंवा प्रसाद देतात. आता प्रसाद तर आपण खाऊ शकतो, पण पुजाऱ्यांकडून मिळालेला फूल किंवा हाराचे काय करावे हा प्रश्न पडतो. 1-2 दिवसात ही हार फुले सुकून जातात, पण मंदिरातून मिळाल्यामुळे ते फेकण्याची इच्छा आपल्याला होत नाही. काही अशुभ होण्याच्या भीतीमुळे आपण ही हार फुले फेकायला घाबरतो. तिजोरीत ठेवा. जेव्हा मंदिरात आपल्याला हार किंवा फुले मिळतात तेव्हा तुम्ही ते घरी आणा. तुम्ही ते तुमच्या घरातील देवाला वाहू शकता. याशिवाय जेव्हा हे हार किंवा फुले सुकतील तेव्हा तुम्ही ते एखाद्या कापडात गुंडाळून तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. असे करणे शुभ मानले जाते. वाहत्या पाण्यात सोडा. एखाद्या तीर्थस्थळी गेल्यानंतर तिथे पुजाऱ्यांनी तुम्हाला हार किंवा फुले दिली तर घरी जाईपर्यंत ही फुले खराब होऊ शकतात. अशा परिस्थितीत हार किंवा फुलं आपल्याला तळा हातावर ठेवा आणि त्याचा वास घ्या आणि त्याचवेळी एका झाडाखाली ठेवा किंवा नदीत वाहत्या पाण्यात सोडा. कुंड्यात ठेवा. ही फुले सुकल्यानंतर तुम्ही ती घरातील रोपांच्या कुंडीमध्येही ठेवू शकता किंवा टाकू शकता किंवा जमिनीत छोटा खड्डा करीत त्यामध्ये बुंजू शकता. यामुळे फुलांचे पावित्र्य राखले जाईल. अशा प्रकारे मंदिरातील फुलं किंवा हार घरी आणल्यानंतर छोटे छोटे उपाय करून योग्य पद्धतीने ठेवता येईल. मात्र कचऱ्यात ही फुले किंवा हार टाकू नये. असे करणे अशुभ मानले जाते. जर तुम्ही यात्रा करत असाल आणि एखाद्या मंदिरातून तुम्हाला फूल किंवा हार मिळाला तर सर्वात मोठी समस्या त्यावेळेस येते की यात्रेत त्याला कसे काय सांभाळून ठेवावे. अशात तुम्ही फुलांना आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावर घेऊन त्याचा वास घ्या. नंतर त्याला एखाद्या झाडाखाली किंवा नदी तलावात वाहून द्यायला पाहिजे. वास घेतल्यानंतर फुलात असणारी सकारात्मक ऊर्जेला आपल्यात सामावून घेण्यात येते. त्यानंतर फुलाला सोबत ठेवायची गरज नसते. या प्रकारे प्रवासात मंदिरातून मिळालेले फूल इत्यादी सांभाळण्याची गरज पडणार नाही. मंदिरातून मिळालेले फुलांचे हार फुले घरी आणल्यानंतर तुम्ही ती देवाजवळ ठेवा, वाहत्या पाण्यात सोडा किंवा मातीत मिसळून द्या. ही फुले निर्माल्य म्हणून आदरपूर्वक हाताळावीत, कारण ती देवाला अर्पण केलेली असतात. त्यामुळे ती फेकून देणे किंवा अनावधानाने तुडवणे टाळावे. फुले आणि हार याचा आदरपूर्वक वापर कसा करावा? घरी देवाजवळ ठेवा. पूजेच्या वेळी किंवा आदराने देवाच्या मूर्तीजवळ हार किंवा फुले ठेवून तुम्ही देवाला अर्पण करू शकता. वाहत्या पाण्यात सोडा. काही लोक ही फुले नदी, तलाव किंवा समुद्रासारख्या वाहत्या पाण्यात विसर्जित करतात, जेणेकरून ती निसर्गामध्ये विलीन होतील.
मातीत मिसळा. सुकलेली फुले तुम्ही बागेत किंवा कुंड्यामधील मातीत मिसळून देऊ शकता, ज्यामुळे ती सेंद्रिय खत म्हणून उपयोग येतील. फेकू नका. फुले फेकू नका. ही फुले निर्माल्य असल्यामुळे ती फेकून देणे योग्य नाही, कारण ती देवाला अर्पण केलेली असतात आणि त्याचा आदर राखणे महत्त्वाचे आहे. सुकल्यानंतर काय करावे? हार किंवा फुले सुकल्यावर ती निर्माल्य मानून आदराने वर दिलेल्या पर्यायापैकी एक पद्धतीने त्याचा एक पर्याय वापर करावा. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की मंदिरात पुजाऱ्यांकडून आशीर्वाद स्वरूपात मिळालेला हार आणि फुलांचे काय करावे ही संपूर्ण माहिती आपण या एका व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.